मुंबईत आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे येणार एकाच मंचावर. महायुती विरुद्ध महाआघाडी सभा. मुंबईत आज प्रचंड उकाडा आहे. उन्हानं वातावरण चांगलंच तापलं असताना आता निवडणूक प्रचारात आजचा दिवस हे अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. शेवटच्या टप्प्यातील मतदानाच्या पार्श्वभूमीवर आज महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशा सभा सायंकाळी होत आहेत. या सभांच्या पार्श्वभूमीवर मुंबईत दुपारपासूनच अनेक ठिकठिकाणी गर्दी आणि वर्दळ वाढली आहे. प्रचार अंतिम टप्प्यात कमालीच्या शिगेला पोहोचला आहे. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आज सायंकाळी साडेसहा वाजता मुंबईतील सहा जागांसाठी प्रचारसभा घेणार आहेत. बी के सी येथील मैदानावर इंडिया आघाडीच्या जाहीर सभेला खरगे संबोधित करणार आहेत. या सभेला शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, आपचे अध्यक्ष अरविंद केजरीवाल, राष्ट्रवादीचे शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासह इंडिया आघाडीतील इतर नेते देखील या प्रचार सभेला उपस्थित राहणार आहेत. तर दुसरीकडे दादरच्या शिवाजी पार्क येथील मैदानावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. या सभेच्या निमित्ताने मोदी आणि राज ठाकरे पहिल्यांदाच एकाच मंचावर येणार आहेत. त्यामुळे आज मुंबईकरांना महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात कडवी टक्कर पाहायला मिळणार आहे. आज मुंबईतील महायुतीच्या सभेपूर्वी पंतप्रधान मोदी हे चैत्यभूमीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर अभिवादन करणार आहेत. या दोघांच्या सभा असणाऱ्यामुळे आज सर्वत्र टक्कर आहे आणि त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज ठाकरे आणि बाकीचे महाविकास आघाडीतील नेते काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
घर म्हणजे केवळ घर नसतं, असल्या जरी चार भिंती तरी जगण्यासाठी विणलेलं सुंदर स्वप्न असतं. असलं सुंदर स्वप्न साकार करूया सोलापुरातील नामवंत संकुल डेव्हलपर्सच्या सहारा पॅराडाईज प्रकल्पाद्वारे. सहारा पॅराडाईज हा प्रकल्प विजापूर रोड सोरेगाव हायवेपासून फक्त शंभर मीटर अंतरावर. यंदाच्या अक्षय तृतीया निमित्त अकरा हजार रुपये भरून प्लॉट बुक करा आणि मिळवा तीन ग्रॅम सोन्याची भेटवस्तू. आमच्या जागेची काही वैशिष्ट्ये: संपूर्ण प्रकल्पाला सीसीटीव्ही कॅमेरा, street light, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्सची रचना, रस्त्याच्या दोन्ही बाजूस भरपूर झाडे, स्वतंत्र सात बारा उतारा, अंतिम layout, children play area, bank loan सुद्धा उपलब्ध, पाण्याची सोय, सुरक्षिततेसाठी वॉचमन, सर्वोत्तम ठिकाणी सर्वोत्तम सुविधासह.
नकली शिवसेनेनं बाळासाहेबांच्या प्रत्येक स्वप्नांना उद्ध्वस्त केलं आहे, अशा शब्दात मोदींनी निशाणा साधला. तर बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं अयोध्येत राम मंदिर उभं राहावं. बाळासाहेबांचं स्वप्न होत होतं Jammu काश्मीरमधून आर्टिकल तीनशे त्र्याहत्तर रद्द व्हावं. ते आता स्वप्न पूर्ण झालं, पण याची चीड नकली शिवसेनेला येत आहे. काँग्रेसने प्राणप्रतिष्ठा निमंत्रणाला ठोकर मारली.
तर मग आजच घ्या योग्य निर्णय. संपर्क संकुल developers nine seven three zero three zero nine six two one आणि eight two five seven eight two three seven five six one two eight two.
नकली शिवसेनेने तोच मार्ग निवडला. काँग्रेसचे लोक मंदिरावरून अनापशनाप बोलत आहेत. नकली शिवसेना चूप आहे.
ऑफिसचा पत्ता शॉप नंबर त्रेपन्न, इंदिरा गांधी स्टेडियम, पार्क चौक, रेमंड शोरूम जवळ, सिद्धेश्वर मंदिर रोड, सोलापूर.